जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक, भाजपने उमेदवारी मागे घेतली. 44 उमेदवार होते, 2 माजी उपमुख्यमंत्र्यांची नावे नव्हती, बदलानंतर पुन्हा जाहीर होणार. भाजप हा एक भ्रमिष्ट पक्ष, ठाकरे कुटुंबावर बोलणे म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखे, संजय राऊत यांचे संभाजीनगरच्या राड्यावर भाष्य. खड्डेमय रस्त्यांमुळे अंबड ग्रामस्थ संतप्त, 2 दिवसांची रस्त्यांची दुरुस्ती करा, अन्यथा अधिकाऱ्यांवर चिखलफेक आंदोलनाचा इशारा. गोदावरीला दुसऱ्यांदा पूर, डहाणूला सर्वाधिक 87 मिलीमीटर, तर नाशिकसह राज्यात पावसाचा जोरदार इशारा. विदर्भात 4 दिवस येलो अलर्ट. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार वसंत चव्हाण यांचे निधन. हैदराबाद येथील रुग्णालयात उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. मनोज जरांगे यांच्याकडे विधानसभेसाठी मुदतीनंतरही इच्छुकांची भाऊगर्दी सुरूच. रविवारी जरांगेंनी साधला संवाद. आश्रमातील अत्याचार प्रकरण, अत्याचाराच्या घटनेनंतर 13 मुलींनी सोडला आश्रम, आज हतनूरला बंद. दादा महाराज काकोलकर यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. महिलांवरील अत्याचार अक्षम्य पाप, कुणी दोषी सुटता कामा नये, जळगावच्या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचे निर्देश. सोलापूर जिल्ह्यात सलूनमध्ये ग्रंथालय, पुस्तक वाचल्याशिवाय होत नाही दाढी कटिंग. 350हून अधिक पुस्तके वाचण्यासाठी ग्राहक तरीही घरी नेतात. केंद्राप्रमाणेच राज्य कर्मचाऱ्यांनाही मूळ वेतनाच्या 50% पेन्शन. केंद्राची युनिफाईड पेन्शन राज्यात लागू करणारे महाराष्ट्र पहिलेच राज्य. आंबेडकरी जनतेला ताकद देणे हेच उद्दिष्ट. रिपब्लिकन पार्टी सामाजिक न्यायाची बूज राखणारा पक्ष, रामदास आठवले यांचे प्रतिपादन. पुणे विमानतळाला संत तुकाराम महाराजांचे नाव द्या, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची मागणी. राज्य सरकारला प्रस्ताव पाठवण्याच्याही केल्या सूचना. आदित्य ठाकरे हॉटेलमध्ये लपून बसले, त्यांची बाहेर येण्याची हिंमत का झाली नाही? दिशा सालियान प्रकरणावरून नितेश राणे यांचा सवाल. आदित्य ठाकरे भाजपच्या आंदोलनावर संतप्त, म्हणाले माझ्याकडे कोणतेही पद नाही, त्यानंतरही असे आंदोलन करणे हे केवळ बदनामीचे राजकारण.
लखपती दिदींना तुडवावा लागला 0.75 किलोमीटर चिखल. मोदींच्या कार्यक्रमात पावसामुळे गैरसोय. राज्यभरात 2200 बसेसने दाखल झाल्या होत्या महिला. पोलिसांनी आमच्यावर लाठीचार्ज करून पक्षपात केला, अंबादास दानवे यांचा आरोप. भाजपने चुकीच्या पद्धतीने आंदोलन केल्याचा दावा. श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्याच्या मंदिरात सजली. शहरातील कृष्ण मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. पांढुर्णात डेंग्यू सदृश तापाची साथ, 20 जणांवर उपचार सुरू. रुग्णांमध्ये सर्वाधिक संख्या बालकांची. पावसाचे पुनरागमन आज उद्या शक्यता. वेधशाळेकडून 27 ऑगस्ट दरम्यान मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज. उत्साहावर निवडणूक लढता येत नाही, राज ठाकरे यांनी सुनावले. कार्यकर्त्यांसमोर 2 मिनिटेच केले भाषण. दहीहंडी उत्सव, सेलिब्रिटींसह नगर शहरात येणार पुणे, मुंबई, कल्याण, भिवंडीचे गोविंदा. 12 मंडळांकडून उत्सव. नगर शहरातील ढोल पथकेही सज्ज. ज्येष्ठ नागरिकाच्या सतर्कतेमुळे फसला 4 अल्पवयीनांना पळवून नेण्याचा प्रयत्न. घाटशिरस येथील पडोळे वस्तीजवळील घटना. विद्यार्थी पालकांत घबराट. शाडू मातीच्या मूर्ती बाजारपेठेत उपलब्ध. पेणच्या मूर्ती नगरमध्ये दाखल. सुबक नक्षीकाम असलेल्या शाडू मातीच्या मूर्तींना मागणी. पालेभाज्यांचे दर तेजीत. आवक मंदावल्याने जेवणाची चव काढणारी कोथिंबीरीची एक जुडी तब्बल 60 रुपयांना झाली. इस्रो सहलीसाठी 9480 विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. गुरुवारी जाहीर होणार 210 विद्यार्थ्यांची यादी. वर्षभरात अंदाजपत्रक, 6 महिन्यात 17 लाखांचे टेंडर, कामाला मिळेना मुहूर्त. निधी उपलब्ध असूनही मनपाच्या स्पर्धा परीक्षाच्या केंद्राचे नूतनीकरण रखडले. विधानसभाच्या निवडणुका पार्श्वभूमीवर वाढल्या 25 दहीहंड्या. 10 लाखांच्या बक्षिसांचा पडणार पाऊस. 45 फुटांच्या 5 दहीहंड्या. आदित्य ठाकरेंचे महायुतीच्या नेत्यांवर टीकास्त्र. महिलांना शिव्या देणारे मंत्री सत्तार लाडके भाऊ कसे? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यात मविआचा गनिमी कावा. बैठकांना बैठकीचा निरोप, आंदोलनाचे निषेध. एपीआयच्या डोक्यात गुंडांकडून कोयत्याने वार. भांडणे सोडवण्यासाठी गेले होते, सराईताने केला वार. दोघांवर गुन्हा दाखल.
शाळकरी मुलीचा पाठलाग करून त्रास, विश्रामबाग आणि चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबई पुणे रस्त्यावर भरधाव एसटीची गटारीला धडक, भूमिका अभिलेख विभागातील अधिकारी महिलेचा मृत्यू. आर्थिक वादातून व्यावसायिकाचे अपहरण, 4 जणांवर गुन्हा दाखल. तरुणाला अडवून ऑनलाईन पैसेही काढून घेतले. समाजासाठी उभा राहणारा गणेशोत्सव कार्यकर्ता ही ओळख जपा, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे आवाहन. लाडके मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री बाहुलीकडे लक्ष देता का? वर्धा जिल्ह्यातील महिलेच्या हत्या मुलाची तक्रार कोणी घेईना, सुषमा अंधारे यांचा सवाल. मी आस्तिक की नास्तिक यावर विचारलं जातं. पांडुरंगाच्या दर्शनाला जातो पण कधीही गाजावाजा करत नाही, शरद पवार. नव्याने बांधलेल्या उड्डाणपुलाला तडे, खासदारांमार्फत घटनास्थळाची पाहणी, यंत्रणेला दुरुस्तीचे निर्देश. विधानसभा निवडणुकीत रिपाईला योग्य प्रतिनिधित्व मिळावे, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले. जेटली पुत्र रोहन बीसीसीआय सचिव बनू शकतात. जय शहा आयसीसी अध्यक्ष झाल्यास जागा रिक्त होईल, बोर्ड सदस्यांचे एकमत. कोलकाता रेप हत्या, पॉलिग्राफ चाचणीत संजयची गुन्ह्याची कबुली. म्हणाला, घटनेपूर्वी रेड लाईट एरियात गेला होता. प्रेयसीला व्हिडिओ कॉल केला, न्यूड फोटोही मागवले होते.